श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आज आपण असा एक पवित्र सेवेबद्दल बोलणार आहे जी आयुष्यातील दुःख, अडथळे, शांती, अशांतता यावर दिव्य उपाय मानली जाते, जी म्हणजे श्री गुरुचरित्र पारायण. श्री गुरुचरित्र पारायण फक्त वाचलं म्हणून पारायण पूर्ण होत नाही. जेव्हा नियमाने, श्रद्धेने, शिस्तीने पारायण केलं जाते तेव्हाच त्याचे पूर्ण फळ मिळते. म्हणून आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण श्री गुरुचरित्र पारायणला बसणाऱ्या सेवकासाठी नियम हे अगदी स्टेप बाय स्टेप पाहणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो आणि सर्व भाविकांनो, मी आहे संतोष यादव आणि आपल्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण पाहणार आहेत पारायणची तारीख आणि कालावधी, वाचनाची वेळ आणि नियम, पारायण आधीची तयारी, गुरुचरित्र पारायणासाठी सेवकांचे पाळायचे सात दिवसाचे मुख्य पंधरा महत्त्वाचे नियम. चला तर मग सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थाचे चरणी नमन करून. Datt Jayanti चार डिसेंबरला येत आहे, म्हणून यावेळेस श्री गुरुचरित्र पारायण अठ्ठावीस नोव्हेंबर पासून सुरू करायचं आहे. पारायण वाचनाच्या सातत्य करत चार डिसेंबर पर्यंत पूर्ण करायचं आहे आणि त्यानंतर दिवशी म्हणजे पाच डिसेंबरला सांगत करायची. श्रद्धा, शांती आणि सत्य संकल्पाने या पारायणात सहभागी व्हा. अठ्ठावीस अनेकदा सांगतो, अठ्ठावीस नोव्हेंबरला पारायण सुरू होते, चार डिसेंबरला पारायण संपते, पाच डिसेंबरला सांगत करायचे आहे. ते कसं सांगत करायचं, पूजा मांडणी कसं करायचं, नैवेद्य कसं दाखवायचं, कोणत्या दिवशी कोणत्या अध्याय वाचायचा, अनेक मी व्हिडिओ करणार आहे. श्री स्वामी समर्थ. आता बघूया श्री गुरुचरित्र वाचनाचे योग्य वेळ आणि नियम. शक्यते पहाटे तीन ते संध्याकाळी चार वेळेत करावा. विशेषतः ब्रह्ममुहूर्त वेळेत वातावरण अत्यंत शांत आणि सात्विक असते, म्हणून त्यावेळी केलेलं वाचन अधिक प्रभावी आणि फलदायी ठरते. एक अतिशय महत्त्वाची गोष्ट, दुपारी बारा ते साडेबारा ही श्री दत्तांची भिक्षा वेळ मानली जाते, म्हणून ह्या वेळेत वाचन पूर्णपणे थांबावा आणि नंतर साडेबाराला पुन्हा वाचन सुरू करायचं आहे. इथे एक नीट लक्षात ठेवायचं, जर तुम्ही वाचन अकरा वाजता सुरू केलं असेल तर अकरा पन्नास किंवा अकरा पंचावन्नला वाचन थांबवा. असं नाही की वाचन नेमकं बारा वाजताच थांबायचं, बाराच्या आधीच वाचन थांबायला हवं. या नियमात चूक होऊ नये. शक्य असल्यास वाचन एक वाजल्यावरच सुरू करा, यात काहीच चूक नाही, उलट ते अधिक उत्तम आणि श्रेयकर मानलं गेलं आहे. फक्त पुन्हा वाचन सुरू करण्याच्या आधी ग्रंथाला नमस्कार करून आणि मग पुढचा अध्याय वाचा. आता बघूया पारायणाला बसण्याच्या आधीची तयारी. सर्वप्रथम गुरुचरित्र वाचण्यास सुरू करण्याच्या आदल्या दिवशी म्हटलं तर पारायण अठ्ठावीस नोव्हेंबरला सुरू होते, सत्तावीस नोव्हेंबरला एक छोटी पण अत्यंत महत्त्वाची सेवा करायची आहे.
चार श्वान म्हणजे कुत्र्यांना आणि एक गायीस गव्हाच्या पोळी नैवेद्य द्यायचा. पोळ्या आधी अगदी छोट्या आणि साध्या करून प्रेमाने खाऊ घालायचे. जर तुमच्या आसपास कुत्रे किंवा गाय नसेल तर त्याच्या नावाने पोळी बाजूला ठेवावी. ती निसर्गातील कोणीतरी प्राणी पक्षी सेवन करतील. ही सेवा ही सेवा काय का करायची? कारण ही कृती आपल्यात दया, करुणा आणि दानशक्ती जागृत करते आणि त्याच्या भावनाने पारायणाची सुरुवात होते. आता पुढचा नियम, वाचण्याची दिशा आणि आसन. गुरुचरित्र वाचण्या शक्यतो पूर्व किंवा पश्चिम दिशेला तोंड करून बसावा, म्हणजे ईस्ट आणि वेस्टलाच बसून वाचण्याचं आहे. ह्या दोन्ही दिशेना आध्यात्मिक साधनेत शांतता, एकाग्रता आणि ऊर्जा मिळते, म्हणून ह्या दिशे अधिक पूजनीय आणि योग्य मानले जातात. आसन साधं असावा. जमिनीवर चटई, सतरंजी किंवा कुशन ठेवा ठेवून बसावा आणि मन पूर्णपणे स्वामीच्या चरणी एकाग्र असं ठेवायचा प्रयत्न करावा. आता बघूया श्री गुरुचरित्र वाचण्यासाठी बसण्या सेवकासाठी सात दिवसाचे मुख्य पंधरा पंधरा नियम. पहिला नियम, सात दिवस सैव ब्रह्मचर्य पालन. पारणाच्या काळात कडक ब्रह्मचर्य पाळण्याचं आहे. शरीर आणि मन दोन्ही पवित्र ठेवायचा हा संकल्प आहे. दुसरा नियम, एक धान्य अन्न. रोज जेवणात फक्त एकच धान्य निवडायचं, जसं गहू, ज्वारी किंवा बाजरी. संपूर्ण सप्ताहात तेच धान्य चालू ठेवावं. सोबत हलकी भाजी, फळ, दूध किंवा दुधाचे पदार्थ घेऊ शकतात. तिसरा नियम, परान्न न खाणे. या सात दिवसात कोणाच्या घरी शिजलेलं अन्न खायचं नाही. फक्त आपल्या घरातल्या आई, पत्नी किंवा घरात राहणारी अविवाहित बहीण त्यांच्या यांच्या हाताच्या अन्न परान्न मानलं जात नाही आणि ते चालेल. चौथा नियम, गाव किंवा वेस न सोडणे. ह्या सात दिवसात शक्यता गाव किंवा वेस सोडू नये. खूपच अत्यावश्यक काम असेल तरच बाहेर जा आणि शक्यता असलेल जिल्ह्याच्या बाहेर जाणं टाळा. या नियमाचा उद्देश एकच, बाहेर भटकू नये आणि सेवा एकाग्रतेने व्हावी. पाचवा नियम, शुभ बोलणे. या सात दिवसात शक्यता तितकं शुभ, शांत आणि प्रेमाने बोलायचं आहे. कोणाविषयी राग, निंदा, कटू शब्द, भांडण हे पूर्णपणे टाळायचं आणि फक्त सात दिवसच नाही तर शक्य तितक्या आयुष्यात हीच सवय ठेवायची. सहावा नियम, गर्भ गर्भवती स्त्रियांसाठी. गर्भवती स्त्री पारायणाला बसू शकते, परंतु सातव्या महिन्यानंतर दीर्घ वेळे बैठक कठीण जाते, म्हणून अशा वेळी फक्त शक्यता तेवढीच बैठक घ्यावी. त्याऐवजी ती नैवेद्य, आरती किंवा जपमध्ये सहभागी व्हावी.
सातवा नियम, कांदा, लसूण आणि कडधान्य वर्ज्य. हा सात दिवसात कांदा आणि लसूण पूर्णपणे टाळायचा आहे, कारण ताम हे तामसी पदार्थ मानले जाते. कडधान्य किंवा डाळही कमी प्रमाणात घेणे योग्य, कारण त्याने पित्त आणि ॲसिडिटी वाढू शकते आणि वाचन करताना त्रास होऊ शकते. म्हणून आहार साधा आणि सात्विक असावा. पोळी किंवा भाकरी, हलकी हिरवी भाजी, दूध आणि फळे हा सर्वोत्तम पर्याय आहे. आठवा नियम, हा सप्ताहात शक्य ते काळे कपडे घालू नये. स्वच्छ, साधे आणि हलक्या रंगाचे कपडे हे आध्यात्मिक साधनेसाठी अधिक योग्य मानले जातात. नववा नियम, लेदर किंवा चामड्याचा वापर टाळा. या काळात बेल्ट, वॉलेट किंवा लेदरचे शूज, चप्पल या वस्तूचे वापर शक्य ते नको. हा नियम अहिंसा, करुणा आणि पवित्र जपण्यासाठी आहे. हा नियम, दैनिक नित्यसेवा आणि क्षमायाचना. ह्या सात दिवसात रोज सकाळी आणि संध्याकाळी गुरुचरित्र पोथीला नैवेद्य दाखवून आरती करायची आहे आणि रात्री झोपण्यापूर्वी विष्णू सहस्रनाम वाचायचा किंवा ऐकायचा आहे. त्यावेळी दिवसभरात झालेला चुका, शब्दातील त्रुटी, वर्तन किंवा विचारातील चुकासाठी मनोमन क्षमा मागायची. अकरावा नियम, दुःखी आणि निराशांना मार्ग दाखवणे. ह्या सप्ताहात ज्या लोकांना दुःख आहे, अडचणीत आहेत, जीवनात मार्गदर्शनाची गरज आहे, त्यांना स्वामीचा हा मार्ग आणि गुरुचरित्र पारायणाची माहिती द्यावी. ही एक मोठ मोठ्या पुण्य मानलं जाते. बारावा नियम, परस्त्री माते समान. गुरु मार्गाचे एकच अतिशय महत्त्वाचा सिद्धांत, परस्त्री माते समान. स्त्री असो किंवा पुरुष, नजरेत, विचारात आणि वर्तनात हा आदर्श सातत्याने पाळायचा आहे. तेरावा नियम, शयन आणि झोप कसे घ्यावी. पारायणात पारायणात सात दिवसात शक्य असल्यास जमिनीवर किंवा चटईवर झोपावा. गादी किंवा फार मऊ बेड टाळावा. यामुळे शरीर आणि मन दोन्ही साधेपणाशी, शिस्ताशी आणि सेवाभावाशी जोडले जातात. चौदावा नियम, मासिक धर्म, सूतक किंवा मृत्यूशौच. मंदिरात, केंद्रात किंवा घरात पारायण सुरू असताना जर असं परिस्थिती येते तर ग्रंथ अर्धवट सोडू नये. त्याऐवजी दुसऱ्या एखाद्या योग्य व्यक्तीकडून पारायण पुढे पूर्णपणे पूर्ण करून घ्यायचं आहे. पंधरावा नियम, नित्य आणि पूजा सुरू ठेवणे. तुम्ही आधीपासून जे नित्य जप करत करता, स्वामी चरित्र म्हणा, तारक मंत्र किंवा इतर साधना, जे सात दिवसात थांबवायचे नाही. ही सेवा आणि साधना सतत चालू ठेवणे हेच हा पारायणाचे हृदय आहे.
श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानलं जात आहे. ह्या ग्रंथाचे पारायण नियमाने, श्रद्धाने आणि नम्रतेने केले तर आपल्याला आध्यात्मिक बळ मिळते, मन शांत होते आणि जीवनातील योग्य निर्णय घेण्याची शक्ती प्राप्त होते. ही सेवा करताना आपलं मन स्वामीचे चरणाशी घट्ट जोडून ठेवा, कारण हे फक्त ग्रंथ वाचण्याचे नाही, तर या नियमामधून आपल्या आचरण, विचारण आणि स्वभाव हळूहळू बदलणं बदलत जाणं हाच ह्या पारायणाचा खरा अर्थ आणि उद्देश आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा श्री स्वामी समर्थ. आणि ज्यांना गुरुचरित्र पारायण करायची इच्छा आहे त्यापर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचावे. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून करणं विसरू नका. शेवटी श्री स्वामी समर्थ.